मुंबईनंतर आता नागपूरमध्ये देखील मराठीची गळचेपी सुरू झाली आहे. परप्रांतीयांकडून मराठी महिलेच्या घरावरती कब्जा केला गेला. महिलेला जीवे मारण्याची धमकी देखील देण्यात आलेली आहे. स्वतःचं घर मिळवण्यासाठी महिलेची वणवण पाहायला मिळते. नागपुरातील उषा प्रशांत चाफे यांच्या नागपुरातील कर्वेनगर येथील घरावर परप्रांतीय कुटुंबानं कब्जा केलेला आहे. अमृत दुर्गाप्रसाद सिन्हा नावाच्या परप्रांतीय व्यक्तीनं घर भाड्यानं घेतलं आणि आता ह्या घरावरतीच ह्या परप्रांतीयानं कब्जा केलाय. 3 महिन्यापासून आपलं घर मिळण्यासाठी चाफले कुटुंबांची वणवण सध्या सुरू असलेली पाहायला मिळतेय. तेजस मोहतुरे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. तेजस, नेमका काय प्रकार आहे? एका मराठी कुटुंबावरती परप्रांतीयानं कब्जा केलेला आहे.
नक्कीच तेजस, नागपुरातील परप्रांतीयांकडून मराठी महिलेवर अत्याचार घडणारी घटना घडत आहे. एकंदरीत बघितलं असेल तर स्वतःच्या घर मिळवण्यासाठी ही महिला जी आहे ही वणवण फिरत आहे. एकंदरीत बघितलं असेल तर नागपुरातील उषा प्रशांत चाफळे हे जे नागपुरातील कर्वेनगर इथे असतात आणि या घरावर परप्रांतीयांकडून कब्जा करण्याच्या एक धाडस आहे ते समोर आलेलं आहे. एकंदरीत बघितलं असेल तर जे परप्रांतीय ते उच्च शिक्षित विबुद्धित आहेत. अमित दुर्गाप्रसाद सिन्हा नावाच्या परप्रांतीयांकडून हे घर भाड्याने घेतलं होतं काही दिवसाअगोदर आणि या संदर्भात त्यांनी त्यांना भाडे मागणी जेव्हा केली त्यावेळेस त्यांना जीवे मारण्याची जी धमकी आहे ती दिली आणि ज्या घरी ते किरायाने राहत होतात परप्रांतीय त्यांनी तिथलं घरातलं कुलूपही तोडलं अशा प्रकारची जी माहिती आहे ते समोर आली आहे आणि सीसीटीव्ही फुटेज जे आहे ते सुद्धा समोर आलेलं आहे. या संदर्भात बघितलं असेल तर 18 लाख रुपये भाडं दिलं नाही आणि अनेक अशा गोष्टी होते त्या घरांवर त्या गोष्टींवर त्या लोकांनी कब्जा केला आहे. या संदर्भात जर बघितले असेल तर पोलिसांनी 2 महिने दखल घेतली नाही आणि तक्रारी दाखल केली नाही. मात्र नागपूर गुन्हे शाखेने या संदर्भात तक्रार दाखल घेतली आहे आणि मराठी कुटुंब आहे त्या मराठी कुटुंबाला आपला हक्काचं घर मिळवण्यासाठी आता वनवन फिरावं लागत आहे. उपराजधानीतील आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असलेले Devendra Fadnavis
पण तेजस, प्रशासनानं ह्या सगळ्या तक्रारीनंतर अजून कारवाई का नाही केलेली आहे? प्रशासनाचं काय म्हणणं आहे या सगळ्या प्रकाराबाबत?
या संदर्भात जे मराठी कुटुंब आहे त्या मराठी कुटुंबाने या संदर्भात पोलिसात वारंवार तक्रार दाखल केलेली आहे. आपले कुटुंब असेल किंवा नातेवाईक असेल त्या पोलीस ठाण्यामध्ये ठाण सुद्धा मांडलं आणि बघितलं असेल तर या संदर्भात पोलिसांनी सुद्धा आता चौकशीचे आदेश दिले आहेत. गुन्हे शाखेने आता तक्रार घेतली आहे. यासोबत महिला जी आहे त्या महिलेकडनं त्या परिवाराकडनं राज्य सरकारकडनं न्याय व्हावा अशी त्यांची मागणी आहे आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis कडून एकंदरीतच त्यांनी पत्र लिहिले आहे.
अगदी
त्यांची मागणी आहे की मला न्याय व्हावा.
अगदी धन्यवाद तेजस, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.